Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पोलीस प्रशासनाचे निर्भया पथक आता माझा या ठिकाणी आलेला आहे आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज रंगपंचमीचा सोहळा आहे, सण आहे आणि यावरती काटेकोरपणे लक्ष ठेवून फलटण पोलीस स्टेशनचे निर्भया पथक आहे. आपण पाहू शकता, आपण या माळजाई परिसरात आपण आलो आहोत, माळजाई मंदिराच्या परिसरात आलो आहोत, ज्या ठिकाणी हे पथक आलेलं आहे. आपण पाहू शकता आणि या ठिकाणी त्यांनी सकाळपासूनच धडक मोहीम हाती घेतलेली आहे. रंगपंचमीचा सण आणि या निमित्तानं ज्या काही या ठिकाणी आपण हे लायन्स क्लबचे चिल्ड्रन हेल्थ पार्क आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी आपण आलो आहोत आणि निर्भया पथकाने सकाळपासून या ठिकाणी धडक मोहीम घेतली आहे, हॉटस्पॉटला भेटी दिलेल्या आहेत. रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवरती ज्या काही मुलं मुली यांच्या माध्यमातून कुठं भांडणं होतात किंवा अनुचित प्रकार होतात, याला पायबंद घालण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सकाळपासून या निर्भया पथकाचे कर्मचारी कार्यरत आहेत. आपण ते कोण कोण कर्मचारी आहेत, काय काय त्यांनी भेटी दिल्या आहेत, काय त्यांनी या ठिकाणी काम केलं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी वैभवी भोसले मॅडम आहेत, जे या फलटण निर्भया पथकाच्या प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, काय नेमकी संकल्पना आहे, आजच्या दिवसाची संकल्पना, आज कुठे कुठे भेट दिल्या आहेत?
नमस्कार सर, आज रंगपंचमी हा सण प्रेमाचा सण आहे, रंगाचा सण आहे, तो शांततेत कुठंतरी पार पडावा म्हणून माननीय DYSP Dhas साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम आज बाहेर पडलेली आहे आणि शाळा कॉलेजेस हॉटस्पॉटला भेटी देऊन कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आमची जी टीम आहे ती चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. आत्तापर्यंत मुधोजी हायस्कूल, मुधोजी कॉलेज, माळजाई मंदिर तसंच इतर शहरामध्ये देखील पेट्रोलिंग करण्यात आलेले आहे की जेणेकरून जी मुलं रस्त्यानं रंग घेऊन फिरत आहेत त्यांच्याकडून कळत न कळत एखाद्याच्या अंगावर चुकून रंग उडू नये आणि काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होऊ नयेत म्हणून आमची टीम आहे ती माननीय धस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सकाळपासून काम करत आहे.
किती कर्मचारी आहेत, कुठं कुठे
पूर्ण निर्भयाची टीम आहे.
कोण कोण आहे निर्भया पथकामध्ये, नावं सांगा त्या कर्मचाऱ्यांचं.
पोलीस कॉन्स्टेबल भिसे आहेत, राणी कुदळे मॅडम आहेत आणि आताच नवीन आलेल्या आहेत त्या गळवी मॅडम आहेत, लता गळवी. तर अशा पद्धतीने आमची टीम सकाळपासून काम करत आहे.
सकाळपासून कुठल्या कुठल्या हॉटस्पॉटला भेट दिल्या आहेत?
मुधोजी कॉलेज, मुधोजी हायस्कूल, रविवार पेठ, शंकर मार्केट आणि अजून पेट्रोलिंगच चालू आहे आमचं. बऱ्यापैकी आम्ही हॉटस्पॉटला व्हिजिट देत आहोत की ज्या ठिकाणी आत्ता कॉलेज सुटल्यानंतर काही मुलं मुली एकत्र रंग वगैरे खेळतात, मग अशातूनच कुठला तरी अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही पेट्रोलिंग करीत आहोत.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
निर्भया पथकाचे सदस्य आहेत नीलम पाटील, ते या बागेच्या पण अध्यक्ष.
या ठिकाणी तोपर्यंत तुम्ही बोला. या ठिकाणी
लायन्स क्लबच्या वतीने.
लायन्स क्लबच्या वतीनं विजय लोंढे पाटील आपल्याशी उपलब्ध आहेत.
विजय लोंढे पाटील.
काय सांगाल नेमकं या ठिकाणी?
फलटण शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये निर्भया पथकाचं काम अतिशय खूप चांगलं आहे. शहरामध्ये जर तुम्ही महिला किंवा मुलींचं बघितलं तर सौभाग्यवती वैभवी भोसले मॅडम ह्या संपूर्ण शहरातील मुलींना आणि महिलांना माहितीच्या आहेत, प्रसिद्ध आहेत. कुठेही काही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ त्यांना बोलवलं जातं, तात्काळ त्या घडलेल्या प्रसंगाचं ते निवारण करतात आणि त्या ठिकाणी योग्य तो निर्णय दिला जातो. मालोजीराजे शेती विद्यालय असेल, मालोजीराजे शेती विद्यालयाच्या परिसरातलं ॲग्रिकल्चर श्रीमंत शिवाजीराजे ॲग्रिकल्चर महाविद्यालय असेल, त्याच ठिकाणी मधुजी हायस्कूल फलटण असेल, मधुजी महाविद्यालय असेल, यशवंतराव चव्हाण हायस्कूल असेल, सगळ्या ठिकाणी मुलींना अत्यंत चांगली संरक्षण या निर्भया पथकाच्या माध्यमातून दिलं जातं. त्याचबरोबर प्रत्येक कुठेही काही घटना घडायची जर त्यांना तात्काळ कॉल आला तर तात्काळ सेवा दिली जाते. असं निर्भया पथक जिल्ह्यामध्ये नावाजल्यासारखं आहे. आणि विशेषतः तालुक्यामधून भोसले मॅडमना तर सर्व सर्व संघटनांच्या वतीनं त्यांना वेगवेगळे पुरस्कार दिले जातात. एवढं चांगलं काम त्या निर्भया पथकामध्ये करत असतात. आणि आज रंगपंचमी याही दिवशी त्यांनी स्वतःच्या घरचा सण सोडून या निर्भया पथकाच्या माध्यमातून त्या आज या ठिकाणी बंदोबस्ताला आहेत. त्यांना मी या ठिकाणी त्यांच्या पथकाला, संपूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो लायन्सच्या वतीनं आणि यापुढेही त्यांनी असंच कामात उत्तरोत्तर प्रगती करावी असं शुभेच्छा देऊन माझं छोटंसं बाईट थांबवतो. धन्यवाद.
नीलम पाटील.
हा, नीलम पाटील.
लायन्स क्लबच्या नीलम पाटील आपल्याशी उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी लायन्स क्लब ऑफ फलटण प्लॅटिनमची अध्यक्ष बोलते, नीलम पाटील. आणि विशेष सांगायचं म्हणजे मी सुद्धा निर्भया पथकच्या समितीत आहे. भोसले मॅडमचे निर्भया पथकचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा तेव्हा भोसले मॅडम आणि त्यांची टीम तिथे लगेचच येत असते. एक कॉल करेपर्यंत धमकी ते लगेचच तिथं उपलब्ध होतात. सण असू देत, काही पण असू दे, गणपती सण असू दे, कुठला पण सण असू देत, वेळोवेळी त्यांची टीम, भोसले मॅडमची टीम तिथं असते. भोसले मॅडमचे करावे तेवढं कौतुक कमीच आहे. मी त्यांना आज रंगपंचमीच्या दिवशी सुद्धा ते त्यांची ड्युटी एकदम परफेक्टपणे राबवत आहेत, त्याबद्दल मी खरोखर त्यांचे आभार मानते व पुढील कारकिर्दीस त्यांना मी शुभेच्छा त्यांच्या टीमला व त्यांना देते व माझे दोन शब्द संपवते. Thank you.
धन्यवाद मॅडम. खरं तर निर्भया पथकाचं काम अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे. तालुक्या फलटण असेल, लोणंद असेल, खंडाळा, शिरवळ असेल, त्याचबरोबर या निर्भया पथकाच्या माध्यमातून फलटण शहरासह सर्व शहरातील तसेच ग्रामीण भागातील शाळा महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असेल किंवा वेगवेगळ्या सणांच्या पार्श्वभूमीवरती मुलं मुली यांच्या माध्यमातून कुठला अनुचित प्रकार घडू नये या दृष्टिकोनातून फलटण निर्भया पथकाचं काम अतिशय धडाडीचं काम चालू आहे. अशा या पथकाचा आपण आढावा घेतला आहे. या मधोजी माळजाई मंदिराच्या परिसरात आपण हा आढावा घेतला. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी माळजाई मंदिर, फलटण.
Thank you madam.
Thank you.